kalyan पश्चिम संदीप हॉटेलजवळ एका भरधाव गाडीने दुचाकीवर असलेल्या माई लेकीला जोरदार धडक दिली. या धडकेत माई लेकी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. धडक दिल्यानंतर मात्र गाडी चालक पसार झालाय. जखमी महिलेचे नाव रेखा पाटील आणि कांचन पाटील असे मुलीचे नाव आहे. रेखा पाटील यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे, तर कांचन पाटील यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे भरधाव गाडी चालवत नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या गाडी चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. रेखा पाटील हे आपल्या कुटुंबासह kalyan पश्चिमेकडील खडकपाडा परिसरात राहतात. त्या पोळी भाजी केंद्रावर स्वयंपाक करण्याचं काम करतात. आज दुपारच्या सुमारास रेखा पाटील या काम आटपून घरी निघाल्या होत्या. याचवेळी त्यांची मुलगी कांचन पाटील आपल्या आईला कामावरून घरी दुचाकी घेऊन जात असताना संदीप हॉटेलजवळ पोहोचताच एका भरधाव गाडीने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत रेखा पाटील आणि कांचन पाटील दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेनंतर हा गाडी चालक पसार झालाय.
माझं नाव रेखा लक्ष्मण पाटील आहे. मी स्वयंपाकाच्या कामावरून येत होती आणि माझी मुलगी मला घ्यायला आली. आम्ही नॅचरल आईस्क्रीमच्या इकडून निघालो आणि बाईकवर होतो. तीच बाईक चालवत होती, मी मागे होती. तिकडून सुसाट एक कार आली आणि त्या कारने आम्हाला जोरात धडक दिली गाडीला आणि आम्ही पडल्यानंतर आम्हाला बाकीच्या सगळ्या लोकांनी उचललं, पण तो सरळ निघून पळून गेला.
गाडी नंबर, गाडीवाला थांबला की नाही थांबला?
नाही, तो सुसाट वेग, आम्ही पडलो त्या क्षणी तो निघून गेला. जोरात कार घेऊन गेला, तो थांबला नाही तो.
Bureau report, Janshakti, Kalyan.